वतीने आदरणीय मनोहरदा त्यांच्या आणि त्या संदर्भात त्यांना साधनपत्र पाहिजे हे सर्व सरकारच्या वतीने मनोजदा देण्यात आलेले आहेत आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आणि सकाळी पूर्वीसुद्धा आमचे सचिव श्री मांगे आणि पूर्ण टीमने मनोहरदाची चर्चा केलेली होती आणि अनेक मुद्दे जे त्यांनी मांडले त्याच्यामध्ये सविस्तर चर्चा स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी केली स्वतः त्यांनी आपल्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटना आदेश दिले आणि एकंदरच ही एवढी मोठी लढाई ही मनोज दादानी आपल्या समाजासाठी केली त्याच्या त्यांना अपेक्षित अशी सर्व कागदपत्रं ही सरकारने मनोज दादाना दिलेली आहे मांडल्याला विनंती केलेली आहे की आपण जे आता आपलं जे उपोषण आहे ते मागे घ्यावं त्यांनी सर्व कागदपत्रांची खात्री केलेली आहे परंतु त्यांचं म्हणणं असं सुद्धा होतं की शिंदे साहेबांनी सातत्याने माझ्याशी संपर्क साधला आणि हे काम करण्यामध्ये त्यांनी बरोबर आपल्याला मदत केली त्यांना समाजाला भेटायला आणि माझं उपोषण त्यासाठी स्वतः तिथं यावं त्यांच्या हस्ते मी आपलं उपोषण सोडेल तर मगाशी मी आणि आमचे उपनगरचे पालकमंत्री लोढासाहेब लोकांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि मुख्यमंत्री महोदयांनीसुद्धा दादांचं बोलणं झालं आणि त्याप्रमाणे उद्या सकाळी आठ वाजता स्वतः मुख्यमंत्री मनोज दादांचं उपोषण सोडण्यासाठी इथं येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी जे समाजासाठी काम केलेलं आहे एका दुसऱ्याने हा विजय आहे आणि तो विजय चांगला सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या विनंती केली आता दिवस ते पोहोचते परंतु माझं एक म्हणण आहे की एम सी लेल दॅट एन्स याचा शेवट चांगला होऊन ते सगळं बोलतो आणि त्याच्यामुळे अतिशय चांगला असा लढा आता समाजासाठी म्हणून चांगला लढा पत्रकार बांधवांना पुरस्कार आपला जो लढा होता मराठा समाजाच्या एवढं लाख नोंदी सापडल्या या नोंदी त्याचे प्रमाणपत्र दाखल आणि त्या नोंदी त्या परिवारांना सुद्धा तातडीनं प्रमाणपत्र वितरित करण्यात यावे ती प्रक्रिया सुरू झाली सत्तावन्न लाखापैकी सदोतीस लाख प्रमाणपत्र वाटप करण्यात आली डाटासुद्धा आपल्याला ते आता थोड्या दिवसात देणार कारण ते डाटा प्रक्रिया होती त्यामुळे तेही त्यांनी मान्य केले आणि आपला सगळ्यात मोठा मुद्दा होता की ज्याची नोंद सापडली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांच्यासाठी अध्यादेश तुम्हाला पारित करावा लागत तो अध्यादेश त्यांनी पारित करून आपल्याला दिलेला आहे म्हणजे आपण सगळ्यांचे कुठे आता उपाडले म्हणून मराठा समाजाच्या मूळ मागण्या होत्या व्यक्ती या आता झाल्या आपली सकारात्मक त्याच्यावरती चर्चा पण झाली आणि या अध्यादेशावरती जो राजपत्र त्यांनी मारले याच्याऐ तीन घंटे ज्यांच्या आपल्या मुंबई हायरपोर्टाचे सिनियर वकील सगळे पसिफ पाणीकर यांनी शब्द शब्दाची शब्दांना शब्दाची खात्री केली आणि त्यानंतर आपण बाहेर पडले दोन वेगळ्या वेगळ्या बैठका आले मुख्यमोड्यांच्या वेगळ्या सचिव बांधवांच्या घरी आणि वकील बांधवांच्या आमच्याकडे असं वेगळं वेगळं करून आपल्याला जो अध्यादेश पाहिजे होता तो सोयऱ्याचा त्याच्यामध्ये घ्यायची होती ते आपण घेतली त्यामुळं आता आपण जी याच्यासाठी झाली त्याचबरोबर झाला तिसरा मुद्दा अंतरवाडी सहराज्यातले जे मुद्दे झाले ते सरकारनं आपल्याला दिलेलं त्यासह मराठवाड्याला आणि इतर राज्यात काही कमी सापडलेलं आहे मराठवाड्याला अत्यंत जमीनमध्ये सापडणं त्यासाठी समितीला मुदत वाढतो आणि जिच्या नोंदी आपण त्या शोधायच्या तिथं जास्तीचा नेहळ हा फक्त मराठवाड्यात जास्त समितीला द्यायचा त्याच्यासाठी समितीलासुद्धा मुदतवाढ पत्र पत्रसुद्धा काढले सगळे पत्र आपण घेतले अशा असं तोंडी काही नाही आहे सगळे पत्र सगळे शासन निर्णयसुद्धा घेतले आणि ती काम आता करणार त्यावर ज्या वंशावळी जोडायचा पाचवा मुद्दा आहे तेही आपण शासन निर्णय घेतला आहे वंशवळीत वळण्यासाठी तालुका धराव समिती आपण त्याचाही शासन निर्णय झाला आहे तो पण आपण घेतला आहे आपण मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात म्हणून मराठवाड्याचे जे गॅजेट अठराशे चौऱ्याऐंशी तेही सरकारनं कबूल केलं की आता शिंदे समितीकडे देऊन त्याला या याच्यामध्ये कसं घेत आहेत गॅजेट रूपांतर त्याचं करता येईल त्याच्यासाठी जी ती अठराशे चौऱ्याऐंशी जी जनगणना होती त्याच्यासुद्धा स्पष्ट होऊन देखील कुंबी म्हणून मराठवाड्यातले सगळे मराठवाड्यातले आहेत येत असंथिंग तेही घेण्याचं तेही तपासण्याची कारवाई करण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला ते पण दिले असे शिक्षणाच्या बाबतचाही दिला ते चार हजार सातशे बहात्तर करून ईडब्ल्यू एस सभापत्ता सांगतो ईडब्ल्यू एस हे शिक्षा शिक्षक तेही घेण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला दिले की हे आम्ही जाती देणारी घेतोय शिक्षणाच्या बाबतच्या ओ ज्या सवलती आहेत त्याच मराठा समाजालासुद्धा लागू करण्याची अंमलबाजी होती ते दादा ताता देणारी असेल दाता ज्याच तात्यातील अंमलबाजी आता जो कायदा पारित याचा रूपांतरित होणार आहे ते आता जे अन्वेषण होणार आहे त्याच्यामध्ये याला सहा माहितीची गॅरंटी असते त्याचे आज निबड हे करतायत सुद्धा सगळे हे सुद्धा मानण्यात येते आता याची याची अंमलबाजीसुद्धा मला वाटतं करत व्हायला हवस आणि उद्यापासून त्याची कारवाई सुरू होणार अशा स्वरूपाचं सगळं झालं तर प्रसिद्ध झाला नाशिक घालायला आधी आता पुषणाचा भाग जाऊ द्या परंतु काम कुठं झालं ते समाजाचं आपण प्रत्येक समाजासाठी शिंदेसाठी काम करू शकतो त्यांनी हे करायला पाहिजे ते करायला पाहिजे आणि त्यांनी ते केलंय जोपर्यंत आपण आंदोलन करतो तोपर्यंत आपण विरोध करतो मग ते पक्षपणचा असू सत्ताधारी असू तो विरोध विरोधक असो आता आपण आणि त्यांचा कोणाचा असू विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो आपला त्यांचा विरोध समाज आपण समाज म्हणून काम केलेलं आत्तापर्यंत आजपर्यंत आजपासून आपण तो कोणत्या पक्षाचा अडभणी त्याला सोडलेला मराठा आरक्षणाचं आता आपलं काम हे होतं म्हणून आपण विरोध करतो मराठा समाजाच्या कोणाचं कल्याण होते हे आपलं लढावता खरा तो आपण विश्व करा आजपासून आपलं त्याचा विषय विरोधाचा संपलेला आहे समाज म्हणून तुमचं वैयक्तिक वैयक्तिकता असेल त्याच्याविषयी मला निर्णय घेतला ते पण समाज म्हणून आपला विषय संपला तर कुणीतरी जबाबदार असावं मंत्री महोदय हेही उदय आता नाही विवास स्वीकारला स्वीकारले आपण पण सकाळी सात वाजता इथं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात सगळ्यांना जमायचं आपल्या सगळ्या बांधवाला त्यांच्या हाताने ते जागून पत्र घेणार नाही तो सुवायचं तर टीके पण होतो कारण हे ते पत्र हे दोघं आहेत आणि ते त्यांचे काही येणार हे पत्र आपल्याला हातात पण मुख्यमंत्री साहेबांच्या हाताने घेऊन तर आपल्याला ते सकाळी हे पत्र शू कारण जबाबदारी त्यांनी दिले जबाबदारी त्यांचे पण आहे आणि समाजालाही माहिती होणं गरजेचं की आपलं काम झालं आहे आता आपण शिव फेसबुकच्या द्वारावरती बोलवत आहे कारण विरोधाचा भाग नाही जसे मला तुम्ही शब्द देता तसा मी वापरतो तुम्हाला मायबाप मानलं ते समाजाला मोर्चा म्हणून काम मला शक्यता देतात त्या त्यावेळेस मी मंत्र्यांना बोलवत असतो मी नाही म्हणले तुम्ही बोलवतो त्याच्यामुळं खालीही आता सगळ्या पोरांना जाऊन विचारले त्यांनाही सगळं सांगितलं निर्णय हा गोर सांगू का असं विचारून आलो त्यांना सगळे पत्र सुद्धा दाखवले समाज मी तर येते सध्या समाजच त्यांना सगळे दाखवले त्यानंतर ते म्हणजे हो म्हणलं मुख्यमंत्र्यांना बोलवायचं आहे का मी बोलावत असले तर बोलू कोणाला आरडा वरडा करून चालणार नाही कारण माझी तुम्हाला त्यांनी हे करायचं नाही तर बोलू नका मला मी बोलवत नाही सगळ्यांनी होकार दिलेला आहे तुमचा होकार एका जबाबदारी म्हणून राज्याचे जे प्रमुख आहेत त्यांचे आताने घेऊन फक्त उपसो होण्याचा ते भाग वेगळा आहे परंतु आपला आपलं जे अपेक्षित होतं ते सगळं अपेक्षित झाले आहे सगळं अपेक्षित आपलं आता झालंच आहे त्याच्यामुळे आपण आता उद्या त्याला सकाळी ज्यांनी जे पोट्या मारल्या होत्या त्या पोट्या पिट्या सगळ्या ओलांड टाकून आपण आम्हाला घे ना आम्हाला मनाने करायचं का आम्हाला विजय सभा प्रचंड बोट होती जागरवालीपेक्षा प्रचंड मोठे सदग्रा मराठा समाज आमचा एकत्र लागत आम्हाला कुठे ठिकाण बघायचं आम्हाला व्हायला आम्ही उद्या सकाळी इथे घेणार